नमस्कार, मी अभिजित राजेंद्र पटवा, इचलकरंजी नागरिक मंच. 23 मे रोजी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे इचलकरंजी शहराच्या दौऱ्यावर येत आहेत. विविध विकास कामांचे उद्घाटन तसेच भूमिपूजन असा त्यांचा भरगच्च कार्यक्रम त्या दिवशी असणार आहे. इचलकरंजी शहराला गेल्या 13 वर्षापासून पाणी प्रश्न भेडसावत आहे आणि या पाणी प्रश्नी इचलकरंजी शहराचा फुटबॉल नेहमी होत आलेला आहे. देवेंद्रजींना 2014पासून हा प्रश्न चांगल्या पद्धतीनं अवगत आहे आणि या प्रश्नाची त्यांना जाण आहे. 17 नोव्हेंबर 2024 रोजी विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ तत्कालीन उपमुख्यमंत्री व आत्ताचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब थोरात चौक येथे प्रचारासाठी आले होते. त्यावेळेला सुद्धा त्यांनी निवडणूक झाल्यावर लगेच याबाबत बैठक लावून निर्णय घेणार असल्याचे आश्वासन शहरवासियांना दिले होते. त्यानंतर सुद्धा विद्यमान आमदारांनी औचित्याचा मुद्दा तसेच लक्षवेधी मांडत या प्रश्नाची तीव्रता महाराष्ट्र शासनाला जाणवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु 21 मार्च रोजी मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीमध्ये 15 एप्रिल रोजी परत बैठक घेण्याचे ठरलं असताना आणि निर्णय करायचे ठरलं असताना आज तागायत याबाबत बैठक झालेली नाही आणि कोणताही निर्णय झालेला नाही. इचलकरंजी शहरवासियांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की त्यांनी सदर योजनेबाबत आपल्या दौऱ्यामध्ये तात्काळ इचलकरंजी शहराच्या पाणी योजनेबाबत घोषणा करावी आणि इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे. कित्येक लोकप्रतिनिधींच्या आश्वासनानंतर सुद्धा आज इचलकरंजी शहरामध्ये 4 ते 5 दिवसाआड पाणी येत आहे आणि पाण्याची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. सोबत माननीय मुख्यमंत्री यांनी 17 नोव्हेंबर 2024 रोजी थोरात चौक येथे दिलेल्या आश्वासनाचा व्हिडिओ जोडत आहे. धन्यवाद.
नाही तर मला लोड शेडिंग करता का? थोडं पाणी पिऊन घेतो. इचलकरंजीला 24/7 पाणी प्यायचं आहे म्हणून हे पाणी मी प्यायलो आहे. तुम्हाला पाणी द्यायचं आहे ना, 24/7 पाणी द्यायचं आहे म्हणून मी हे पाणी प्यायलो. आपण हा निर्णय केलेला आहे. पुन्हा सरकार आल्यानंतर या ठिकाणी आपण सौर ऊर्जेचा वापर करून आपल्या वीज बिलामध्ये टप्प्याटप्प्याने 30% कपात ही घरगुती विजेच्या बिलामध्ये करणार आहोत आणि एक मोठा दिलासा आपल्या सगळ्या लोकांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. या इचलकरंजी शहराकरता पिण्याच्या पाण्याची योजना करायची आहे. मला कल्पना आहे थोड्याशा अडचणी आहेत, काही लोक विरोध करतायत, पण काळजी करू नका.
आता हे काम राहुलच्या हाताने होईल. मी स्वतः पुढाकार घेऊन सगळ्यांना बसवून असा मार्ग काढून देईल. अरे शेवटी हे आपलं सरकार बघा, आपल्या.